massajog चे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींवर मोक्का म्हणजेच MCOCA कायद्याअंतर्गत कारवाई केली जाणार आहे. याच गुन्ह्यातील आरोपी walmik karadवर सुद्धा मोक्का लावण्यात आलाय. त्यानंतर सगळीकडेच या कायद्याची चर्चा होऊ लागली आहे. मोक्का लागला म्हणजे नेमकं काय झालं, हा कायदा काय आहे आणि तो कोणत्या अपराधात लावला जातो, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Tada म्हणजेच terrorist and disruptive activities act. ऐंशीच्या दशकात देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यासाठी हा कायदा तयार केला गेला होता. खास करून punjab आणि jammu kashmir सारख्या भागांमध्ये वाढलेल्या दहशतवाद घडामोडींना आळा घालण्यासाठी. टाडामुळे सुरक्षा यंत्रणांना विशेष अधिकार मिळाले होते, ज्यामध्ये संशयितांना वॉरंटशिवाय अटक आणि ताब्यात घेण्याचे अधिकार दिले होते. tada कायद्याने संशयितांना जामीन मिळवणं कठीण केलं, पण हा कायदा दहशतवाद्याशी लढण्यासाठी प्रभावी ठरला नाही. उलट त्याचा राजकीय स्वार्थासाठी जास्त वापर केला गेला. टाडाचा वापर हजारो लोकांना अटक आणि ताब्यात घेण्यासाठी केला गेला, ज्यात अनेक निरपराध लोकांचा समावेश होता. या कायद्याचा वापर अल्पसंख्याक आणि सरकारच्या राजकीय विरोधकांना लक्ष्य करण्यासाठी सुद्धा केला जायचा. त्यामुळे मग एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये हा कायदा रद्द करण्यात आला. याच दशकात महाराष्ट्रात गुन्हेगार आणि गुन्हेगारी दोन्ही वाढलं होतं. वेगवेगळ्या गुन्हेगारी गँग सुद्धा अस्तित्वात येत होत्या. त्यामुळे एका अशा कायद्याची गरज भासू लागली ज्यामुळे संघटित गुन्हेगारीवर वचक बसवता येईल. त्यामुळे मग टाडाच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने MCOCA हा कायदा तयार केला आणि एकोणीसशे नव्याण्णव साली MCOCA म्हणजे the Maharashtra control of organised crime act, ज्याला मोक्का सुद्धा म्हटलं जातं, तो लागू करण्यात आला. खंडणी, हफ्ता वसुली, अपहरण, खून किंवा खुनाचा प्रयत्न, सुपारी देणं, अंमली पदार्थांची तस्करी अशा गुन्ह्यांमध्ये आरोपीवर MCOCA लावून त्या अंतर्गत कारवाई करण्यात येते. पण आरोपीवर MCOCA लावण्यासाठी सुद्धा नियम आहेत. MCOCA अंतर्गत एखाद्या व्यक्तीवर गुन्हा नोंदवण्यापूर्वी अतिरिक्त आयुक्तांची परवानगी घ्यावी लागते. MCOCA लावण्यासाठी गुन्हेगारांची दोन किंवा अधिक लोकांची टोळी असावी लागते. त्या टोळीतील एकाने तरी गुन्हा केलेला असावा लागतो. त्याशिवाय त्या आरोपी विरोधात दहा वर्षांमध्ये अशा प्रकारचेच किमान दोन गुन्हे दाखल असणं आवश्यक असतं आणि त्याची कोर्टाने सुद्धा दखल घेतलेली असावी लागते. तर आणि तरच त्या आरोपीवर MCOCA लावला जाऊ शकतो. एवढंच नाही तर असे गुन्हे करणाऱ्या व्यक्तीला आर्थिक किंवा इतर प्रकारची मदत करणाऱ्या व्यक्तीवरही MCOCA लागू शकतो. MCOCA लागला तर त्या आरोपीला अटकपूर्व आणि अटक झाल्यानंतर सुद्धा सहजासहजी जामीन मिळत नाही. मकोकामुळे पोलिसांना आरोपीवर चार्जशीट दाखल करण्यासाठी सहा महिन्यांची मुदत मिळते. यामध्ये आरोपीला विशेष न्यायालयासमोर हजर करून त्याला तीस दिवसांची पोलीस कोठडी मिळू शकते. MCOCA लागलेल्या आरोपींना पाच वर्ष ते जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते. जर आरोपीने कोणाचा खून केला असेल तर गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन मृत्यूदंडाची शिक्षा सुद्धा दिली जाऊ शकते.
तर एक लाख ते पाच लाखापर्यंतचा दंडही आकारला जाऊ शकतो. आरोपीचं बँक खातं गोठवून त्याची मालमत्ता जप्त करण्याची तरतूदही या कायद्यात आहे. या कायद्यामुळे संघटित गुन्हेगारी आणि गुन्हेगारांची टोळी मोडकळीस आणण्यास मदत होते. या कायद्याअंतर्गत दरवर्षी शंभर पेक्षा जास्त गुन्हे हे पुण्यातच दाखल केले जातात. दरम्यान MCOCA सारख्या कायद्यांमुळे राज्याची सुरक्षा सुव्यवस्थित ठेवण्यासाठी मदत होते. याच कायद्याअंतर्गत santosh deshmukh यांच्या आरोपींना अटक झाली आहे. आता या प्रकरणात MCOCA अंतर्गत या आरोपींवर नेमकी काय कारवाई होणार हे पाहण्यासारखं ठरेल. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.